ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अधिकार्‍यांना दिवाळी साजरी करू देणार नाही, माजी खासदार राजू शेट्टी यांची पत्रकार परिषद. अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्तांना दिवाळीपूर्वी मदत मिळाली नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिला. सरकारने मदत दिली नाही तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जिल्हाधिकारी आणि प्रशासनातील अधिकारी यांना दिवाळी साजरी करू देणार नाही. आमची दिवाळी काळी होत असेल तर सर्वांचीच दिवाळी काळी करू. सरकारने दिवाळीपूर्वीच निर्णय घ्यावा, अन्यथा तीव्र आंदोलनाची चेतावणी त्यांनी दिली. पाहूया ते काय म्हणतात.
राज्यामध्ये अतिवृष्टीनं थैमान घातलेलं आहे. शेतकऱ्यांचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. शेतकरी मोडून पडलेला आहे. मी आता धाराशिववरून येतो. राणीताई बारकुल नावाची एक महिला गेले पाच दिवस त्या ठिकाणी उपोषणाला बसली होती. अतिवृष्टीमध्ये झालेल्या नुकसानीच्या धक्क्यानं तिच्या सासऱ्याचं दहा दिवसापूर्वी निधन झालं आणि म्हणून ती पाचव्या दिवशीच येऊन या सगळ्या व्यवस्थेला जबाबदार असणाऱ्या सरकारला जाब विचारण्यासाठी म्हणून उपोषणाला बसली होती. आणि काल तिनं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये झाडावर चढून आत्महत्या करण्याचा प्रयत्न सुद्धा केलेला होता आणि म्हणून त्या भगिनीची समजूत काढून तिला उपोषण सोडायला लावलं आणि परवाच्या दिवशी तिच्या सासऱ्याचं उत्तर कार्य आहे तिला घरी पाठवलं. म्हणजे अशा प्रकारच्या प्रतिक्रिया मोठ्या आहेत. मी या दौऱ्यामध्ये जवळजवळ चा पाच सहा आत्महत्याग्रस्त कुटुंबियांना भेटी दिल्या, जे अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान सहन न झाल्यामुळं हवालदिल होऊन आत्महत्या केलेले असे कुटुंब होते. म्हणजे शेतकरी खचलेला आहे, मोडून पडलेला आहे आणि या शेतकऱ्याला आधाराची गरज आहे. राज्यकर्त्याकडून खरं तर आधार देण्याच्या ऐवजी त्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचंच काम चालू आहे असं दिसतं.